आता मगाशी दाखवल्याप्रमाणे हा सोजीचा गोळा मळला, कणिक मळली आणि ही पोळी तयार केली. आणि ही पारी कणकेची पारी करून ह्यामध्ये अशी सोजी भरली आणि असं आता हे बंद करून घ्यायचं पोळीसाठी. हे बंद करून असं पिठात टाकून ही अशी पोळी लाटून घ्यायची. अशी गोलसर पोळी लाटायची. तवा गरम झाल्यानंतर त्यावर पोळी टाकून घ्यायची आणि तूप लावून किंवा तेल लावून पण भाजता येते. तूप लावून भाजली तरी चालते, तेल लावून भाजली तरी चालते. याप्रमाणे अशा या सोजीच्या पोळ्या करता येतात. आता इथं मी तेल सोडते. हे तेल टाकून भाजाले तर तूप टाकून खाता येते. ही सब पोळी अशी करपूस भाजून घ्यायची. ह्या पोळ्या जरा भाजायला वेळ लागतोय. पुरणाच्या पोळ्या कशा पटकन भाजतात, सुजीच्या पोळ्या भाजायला जरा वेळ लागतो. आता हा बघा कलर कसा आलाय, छान मस्त. याच्यावर तूप टाकून खायचं, दुधात पण टाकू शकतो. आणि याच्यावर हा हा कलर किती छान आलाय. आलटून परतून भाजून घ्यायची आणि ही सोजीची पोळी तयार. कशी वाटली गाईज कमेंट करा, सबस्क्राईब करा.